भीमनगरमध्ये नळाच्या पाण्यात जिवंत किडे, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया. महान धरणातून होणाऱ्या पाणीपुरवठ्यात सातत्याने समस्या निर्माण होत असून भीमनगर भागात पिंगट पाणीपुरवठा होत आहे. विशेष म्हणजे या पाण्यात जिवंत किडे आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाणी दूषित असल्याने आरोग्याच्या समस्या उद्भवत असून काही नागरिकांना उपचार घेण्याची गरज पडली आहे. गेल्या आठवड्यापासून शहरात पिंगट पाणीपुरवठा सुरू असून यावर नागरिकांनी शिवसेना शिंदे गट यांच्या नेतृत्वात महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागावर आंदोलन केले होते. त्यावेळी विभागाने 3-4 दिवसात पाणीपुरवठा सुधारला जाईल असे आश्वासन दिले होते. मात्र परिस्थिती आणखी बिघडल्याचे दिसत असून सुधारणा झाली नाही. दिनांक 31 मार्च रोजी दुपारी 2 वाजता भीमनगर भागात पाणीपुरवठा झाला. मात्र हे पाणी पिंगट असून त्यात जिवंत किडे आढळले. यामुळे नागरिकांनी याचा व्हिडिओ काढून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. दूषित पाण्यामुळे अनेक नागरिकांना उलट्या, जुलाब, पोटदुखी यासारख्या आरोग्याच्या समस्या जाणवू लागल्या आहेत. येथील एका महिलेला तर प्रकृती बिघडल्याने सलाईन लावण्याची वेळ आली असून त्यांना डॉक्टरांनी पाणी उकळून पिण्याचा सल्ला दिला आहे. नागरिकांच्या आरोग्याला धोका पोहोचत असून प्रशासन अद्यापही कोणतीही उपाययोजना करत नसल्याने संताप व्यक्त होत आहे. यावेळी सचिन तायडे, दीपक वाघ, गोविंद सिरसाट, मंगलाबाई सिरसाट, नाजुकाबाई सिरसाट, मीनाक्षी तायडे आणि अरुण सिरसाट आदी उपस्थित होते. यावेळी आशाबाई सिरसाट यांनी व रेखाबाई सिरसाट तसेच आशाबाई गवई यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. याबाबत महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे जेई तुषार टिकाईत यांच्याशी संपर्क साधून विचारणा केली असता त्यांनी सांगितले, आज भीमनगरचा पाणीपुरवठा नव्हता. आलेलं पाणी पाईपलाईनमध्ये साचलेलं पाणी असू शकते. पाण्यात दिसणारे किडे नालीतील किंवा बिना तुटी नळ असलेल्या नागरिकांच्या पाणी साठवणीतून आले असू शकतात. आम्ही प्रत्यक्ष तपासणी करणार असून कुठे पाईपलाईन लिकेज आहे का हे तपासणार आहे.
हे महिना दीड महिना झाले खराब पाणी येऊन राहिलं. सारे डोकळे येऊन राहिले आहेत पाण्यात. आणि असं पाणी प्यावं का आम्ही? घरी आमच्या गरोदर बाई आहे, लहान लहान लेकरं आहात, म्हातारे माणसं आहेत. आता त्याला दवाखान्यातून आणलं मी सलाईन देऊन, तर त्या डॉक्टरनं सांगलं ना की हे पाण्याचं होय म्हणून इन्स्पेक्शन झालं.
कोणत्या डॉक्टरनं?
हे श्रीवास्तवच्या जवळ नेलं होतं. श्रीवास्तवनं सांगलं की या पाण्यापासून तुम्हाला होऊन राहिला त्रास.
माय बाई, काल तर लयच डोकळे आले. पाणी प्यायल्यानंच म्हटलं तब्येत खराब झाली. डॉक्टरनं सांगितलं पाणी प्यायल्यानं तब्येत खराब झाली. किडे स्वतः मी डोळ्यानं पाहिले ना, भरण्यात नाही पाणी भरलं तुम्ही.
त्याच्यात गरम करत नाही का तुम्ही? तुट्टी गिट्टी फिरवत नाही का?
आपण पाणी तुट्टी तर फिरवतो, पण पाणी भरतो आपण तेव्हा त्याच्यात दिसत नाही का ते किडे?
तुट्टी फिरवतो ना. आता हे पाहिल्यापासून तुट्टी फिरवत
हां हां.
मग किडे दिसले की आपल्याला हे येते आणि बरं किडे असतात तर असतात, पाणी पिवळं धम येते ना निरा, जसं त्या गोमतीराचं पाणी होय, <coughs> त्यानंच बिमाऱ्या होतात ना. आणि प्रत्येक वेळीस मी पाहतो की काय किडे निघतातच दोन तीन ते डोकळे असे, दोन चार वेळ झाले एवढ्यानं.